हा मित्रांनो, माझं नाव युवराज नाचरे. तर आपलं कोकणी युवराज या मराठी युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो आहे. तर आज तुळशीचा विवाह आहे. सर्वांना तुळशी विवाहाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर इकडे आपली तुळस पण रेडी केलेली आहे. आणि इकडे लाईटिंग लावलेली आहे आणि इकडे रंग रंगवलेली पण आहे. तर तुम्हाला नवरा नवरी बसवल्यावर पण दाखवतो आणि आता पण दाखवतो तुम्हाला. हे बघा, लाईटिंग वगैरे केलेलं आहे मस्त मस्तपैकी. तर मित्रांनो, इकडे बघा नवरा नवरी तयार केलेले आहेत आणि आई आता बसवते तुळशीमध्ये.
अरे जा जा, आई वाट बघते आई.
थोडीशी मागं टाकत बस. तर मित्रांनो, इकडे नवरा नवरी बसवलेले आहे आता तुळशीमध्ये.
तर मित्रांनो, आज आपल्या मंदिरात जायला नाही भेटणार की आज वाघबारसी होती, त्यामुळे शाळेत वगैरे जायचं होतं, त्यामुळे वाघबारसी व्हिडिओ नाही येणार आहे. तरी आपले दिवाळीचे व्हिडिओ असणार आहे तुळशीच्या लग्नाचे. तर चला तर आता आपण थोडीशी बार वाजवूया, दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, आता चाललो वरती, म्हणजे वरून सुरुवात असते आमच्याकडे तुळशी लग्न लावायचे. आणि माझ्याकडे बार आहे तिकडे थोडेसे आहेत, तुम्हाला दाखवतो. हाय. गेल्या वर्षीच असेल. नाही नव्हतं गेलो.
मी खाली उतरलो ते तिथे त्यांची रांगच लागली. म्हणलं बाबा आराम घेतात जा.
अरे घे.
अरवा बांधला त्याच्यावर आणि पाडाल खाली ना. क्रॉस कशी घेते तू चांगली घे.
हा.
नारळ सरळ ठेव.
नाही जरा पाठी करा जरा ती
इकडं इकडं या साईडला उभी राहा.
तू मागच घे नारळ.
इथं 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 तिथं जा, तिथं पारू एक साईडला जा. हा.
हा.
बाळू क्रॉस केलाय का असा जर व्यवस्थित.
तू सोड.
तू सोड बाळू.
तू सोड ना.
नाही क्रॉसच झालंय नारळ.
नाही मी सोडला. अरे त्याने वर नाही घेतला रस्ता. हा तोच मी म्हणतोय.
हा, हात लाव वर.
हा सोड. थांब जरा, आता बरोबर करते आला नाही बरोबर आहे. बस.
शिवंगळा.
सावधान.
सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लालो मुरुडविनायकमं रामने देवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामो राजनसंस्थितो गणपते कुर्या सदा मंगलं शुभमंगलं सावधान.
लक्ष्मी सुरा धन्वंतरी चंद्रमा गावा काम दुधा सर सर गजो रंबा दिदेवांगना आश्वासप्त मुकोरदनो संको मृत्यूचा मुदे.
वसते शांती सुखादि सनदी ज्याचे कुटुंबलान आता वंदितो तुमबळंत देवं विद्याबलं
देवा लक्ष्मी त्रियुगं स्मरामि.
सावधान अति समीप सावधान.
कुठली बार लावू दे. नका फुटून फुटून. हे लाव, काढ काढ. फुटून काय लागला?
आवाज बघ आलाच कडक.
हे नंतर मी लावणार. मी व्हिडिओ लावतोय, मी व्हिडिओ करतो. लावतोय. केवढी तू आता ओ आज बघ केवढी शकते. मी लावतो. हाय.
हा डबल आहे, दोन वेळा वाजतो. मी पण आणलेलं मागच्या गेला. अजून ते हे करतो, डबल दोन वेळा वाजतो नाही, डबल दोन वेळा वाजतो.
हो हो.
हे काय?
डबल.
चल मी लावतो. तिकडे लागलं ना तुळशीची लग्न. लागला.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धितं बल्लालो मुरुडविनायकमहं चिन्तामणि सेवरं लेण्याद्रि गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं मोदरं.
आये पती गे खडा गालो.
म्हणून एकत्र ह्याला मतदान करा.
गावात काय चाललंय?
मोरेश्वरं सिद्धितं बल्लालो मृडविनायकमहं चिन्तामणि सेवरं लेण्याद्रि गिरिजात्मकं शूरवरं विघ्नेश्वरं उदरं ब्रह्मोराजसंस्थितो गणपते कुर्यात् सदा मंगलं शुभमंगलं सावधान. आजवरी जे जपून ठेविले कन्यादान ज्याचे त्यासी अर्पिले आई बाप सासू सासरे सांभाळतील आता तुझला धीर तुझे होतील भाऊ.
भुरी पेटत पण नाही साईड. बाप रे जा.
ए पप्पा, माझी ए, अरे, मला लावतोस ना. माझ्याकडे पण आहे. इथे आहेत का बघायला?
दे लाव.
तुरतुरा लाव, तुरतुरा. हा, भारी, एक नंबर बोटीची.
काय बारका कोण म्हणतात त्याला?
ए पप्पा, हे घे. ह्याच्यात टाक बघ. टाक.
काय करायचं फक्त पाऊस पुचकला.
टाक. तेव्हा.
लग्न संपायला आलं की लाव.
पाऊस आला. येस. काय आहे? ए, दे मला. ए, एक दे. एक दे मला दे. तुला येतो काय?
हो.
आवाज पण चांगला. हा काढ.
ओ बाबा.
तुळशीचं लग्न काय असतं ते तिला सांगा. तुळशीचं लग्न काय असतं ते तिला सांगा.
काय असतं मध्ये
सांगा काय असतं
काय हवा तुला?
तुळशींचं लग्न काय असतं ते सांगा.
तुम्ही शिकलेलं आम्हाला काय ते आता.
हो.
आम्ही मोठं घोड.
गेलं? सावधान.
एक द्या फक्त एक. कधी का लागतो? लाव
लाव लाव
लाव लाव
लाव लवकर.
कधी का लागतोय? कधी का लागतोय? हलक्या पाडला हलकी. काय शॉट
हा वायर इथे नाही, इथे आहे दादा वायर. ते मध्ये नसेल वायर.
काय शॉट काय एवढे बाजूला स्टार्ट केलं. बघू शकतो काय शर्ट लावलेला आहे. काय शर्ट लावलेलं आहे? काय शर्ट चार होते.
पेटलाय टाका. पेटलाय पेटलाय.
मी नाही वापरायचं. ए बरा वायर.
अशोक ये ना पटकन होय.
दुसरा एक ताट आणा.
अरे ताट दे आणून.
दुसरा एक ताट आणा.
ताट नको आता, एक एकच घ्या. तो आधी हा देस.
बारका दे.
मग मला पण हा दे.
काय झाला? हम्म झाले.
अरे तू घे.
हम्म.
म्हणजे या बालपाला चुकी पण लावते चार्जिंगच्या नाही तर
नाही ते
करंट पोचतो त्याला.
थुकी लावली वाला तोपर्यंत ठीक आहे.
चुकी का लाव? इकडे माझ्यावर पारूला मग आता स- त्या का मावशीकडे जायचं ना, टाकाटाकी असलो. तांदूळ कुठं आहे?
श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं बल्लालो मुरुडविनायकमं चिंतामणि
तांदूळ. घालोनी
वरमालगे वरुण तू बाले तुझा श्रीपती राणी ओ राज त्याग्र करी पुर्या सदा मंगलम.
सावधान. बाळे एक जरा जान कलिके जासे पतीच्या घरा संसारी तुम्ही तिने वललका व्हावे तुम्ही सावधान. शुभमंगलम
सावधान.
अनंत देव तारा बलं चंद्र बलंत देव विद्या बलं दैव बलंत देव लक्ष्मीपते ते त्रियुगं स्मरामि.
देव तारा बलंत विद्या बलंत देव पदे स्मराणे सावधान.
सावधान. सुलग्न
सावधान.
अतिसमीप
सावधान.
ए, कोयते आहे तिथं.
जे जपून ठेविले कन्याधन हे, ज्याचे
हे काय लावलं? अरे सुपली लावलेला. हा, सुपलीवर पाऊस.
त्यासी अर्पिले आई बाप सासू सासरे, सांभाळतील आता तुझला धीर तुझे होतील भाऊ, ननन जावा होतील बहिणी, नको काळजी माय पित्याची.
ते तिकडे लाव, तिकडे लाव.
अशी श्वास पकरोनी फुला फुलांचा सुगंध वाहू दे या ग्रश्रमी, या ग्रश्रमात तुम्हा दोघा वधूवरा कुर्या सदा
काय झाला?
हा, भेटला.
मंगलां शुभ मंगलम.
हम्म, लाव.
विनायकमं चिंतामणी देवरं.
ए, लागला लागला.
ए, ये ये पटकन.
आता.
ए, बारको फेक लाल बाल युवराज.
पप्पा.
हा, ठीक आहे.
पप्पा.